बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील सदस्यांमध्ये पहिल्याच आठवड्यापासून चांगलीच स्पर्धा रंगली आहे. या घरात दोन गट पडले आहेत. दोन्ही गटांमधील सदस्यांमध्ये चांगलेच वाद होत आहेत. शनिवार रविवारी रितेश देशमुखच्या भाऊचा धक्का पार पडला. या भाऊच्या धक्क्यात रितेशने निकी तांबोळीपासून सगळ्याच स्पर्धकांची चांगलीच शाळा घेतली आहे. पहिल्याच आठवड्यातच पुरुषोत्तम दादा पाटील घराबाहेर झाले. अशातच अभिनेत्री विशाखा सुभेदार हिने बिग बॉस मराठीतील एका सदस्यासाठी खास पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमधून विशाखाने सदस्याला चांगलाच सल्ला दिला आहे. अभिनेत्री विशाखा सुभेदारने बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील पंढरीनाथ कांबळेसाठी खास पोस्ट लिहिली आहे. फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा देत विशाखाने ही पोस्ट शेअर केली आहे. पॅडी कांबळेबरोबरचा फोटो शेअर करत विशाखाने लिहिले आहे की, फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा मित्रा, तू तिथे त्यांच्यासारखा नसलास तरीही तू खूप खरा आहेस, वेगळा आहेस, सज्जन आहेस. तारेवरची कसरत तुला कायमच जमलीय. तिथेही तू मैत्री कर आणि ती मैत्री निभाव. तुझ्यातले प्लस पॉइंट्स दाखवून दे. गप्प बसू नकोस. यारी का यार हे तू. तुझ्या माणसासाठी तू उभा असतोस नेहमीच मदतीसाठी. आता स्वतःसाठी उभा राहा. More power to you Paddy Kamble. Vishakha सुभेदारची he post सध्या चांगलीच व्हायरल झाली आहे. या पोस्टवर तिच्या अनेक चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. बिग बॉस मराठीमध्ये तुम्ही पाहिजे होता असं एका चाहत्याने प्रतिक्रियेतून म्हटलं आहे. त्यावर विशाखाने म्हणाली, पुढच्या वेळेस. तसेच एका चाहत्याने लिहिलं आहे की, मुळातच तिथे गेलायच का? यावर विशाखा म्हणाली, तिथे असणं त्याच्या नशिबात आहे. काही गोष्टी वरूनच आधीच ठरलेल्या असतात. आपण फक्त त्याप्रमाणे जिद्द ठेवायची म्हणूनच गेलाय. या दरम्यान भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने पंढरीनाथ कांबळेला चांगलंच सुनावलं आहे. बिग बॉस मराठीने एका प्रेक्षकाला या घरात एंट्री दिली आहे. ते लपून छपून तुमचा खेळ पाहत आहेत, पण स्वतः काहीच करत नाही. ते प्रेक्षक आहेत पंढरीनाथ कांबळे, असं म्हणत रितेशने पंढरीनाथ कांबळेला खेळ खेळायला सांगितलं आहे. तर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.